आपण म्हणींचा अभ्यास करणार आहोत, तोही कुठल्या पद्धतीने म्हण बघूया. म्हणीचा अर्थ, त्याची समानार्थी म्हण असेल तर विरुद्धार्थी म्हण आणि इंग्लिश समानार्थी म्हण सुद्धा आपण बघणार. तेही एम पी एस सीने राज्यसेवेत विचारलेल्या वेगवेगळ्या म्हणींवर आपण चर्चा करणार. पहिल्या पार्टमध्ये आपण घेणार दोन हजार एक पासून दोन हजार आठ पर्यंतच्या म्हणी. सुरू करण्यापूर्वी मी सुनील पाटील आणि तुम्ही बघताय Grammar Katta. चला मग बघूया पहिली म्हण. बुडत्याचा पाय खोलात. काय अर्थ लागतो याचा? बुडत्याचा पाय खोलात, अधोगती लागून जास्तच खाली जाणे. प्रगतीच्या विरुद्धार्थी शब्द आहे अधोगती. अधोगती लागून जास्तच खाली जाणे याचा अर्थ अधोगती होऊन संकट येणे असाही घेऊ शकतो आपण. स्वतःहून आपत्ती ओढवून घेणे म्हणजे विनाशकाले विपरीत बुद्धी आपण जे म्हणतो ते बुडत्याचा पाय खोलात याच अर्थाने. विनाशकाले विपरीत बुद्धी म्हणजे ज्यावेळेस माणसाला अधोगती लागते तो अजूनच खाली खाली जातो आणि संकट ओढून घेतो. या वेगवेगळ्या अर्थाने आत्तापर्यंत विचारलेले आहे. म्हण दिली जाते आणि म्हणीचा अर्थ तुम्हाला ओळखायचा असतो किंवा बऱ्याचदा म्हण पूर्ण करा असाही प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. चला दुसरी म्हण बघूया. ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाभळी. ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाभळी म्हणजे एकमेकांना चांगलं ओळखून असणं. अगदी बरोबर. एका गावचे लोक एकमेकांना चांगले ओळखतात, चांगलेच ओळखतात म्हणजे निकट परिचयाचे असल्याने एकमेकास पुरते ओळखणे. म्हणजे एकाच ठिकाणी असलेल्या माणसांनी एकमेकांची धर्मे काढण्यात अर्थ नसतो, कारण की सगळंच एकमेकांना माहीत असतो. समजा एखादा व्यक्ती खूप बढाया मारायला लागला तर कोणीतरी पटकन म्हणतं ज्या गावच्या बोरीत त्याच गावच्या बाबळी. याचा अर्थ बाबा रे गप्प बैस, तुला आम्ही ओळखून आहोत, तुझ्या गावालाही आम्ही ओळखून आहोत. म्हणजे एकमेकांना ज्यावेळेस खूप चांगलं ओळखतात, एकमेकांची धर्मे काढण्यात काहीच अर्थ नसतो, कारण की सगळेच एकमेकांना खूप चांगलं ओळखतात. पुढची म्हण काय आहे? गाव जळे आणि हनुमान बेंबी चोळे. गाव जळे आणि हनुमान बेंबी चोळे. याला अजून एक म्हण वापरतात, गाव जाळला मारुती गावा निराळा. म्हणजे तुमच्या अर्थ लक्षात आला असेल, एखादं काहीतरी कृत्य करायचं आणि त्या कृत्याशी माझा संबंधच नाही असं दाखवायचं. येस, अगदी बरोबर. दुसऱ्याचे नुकसान करून नामा निराळे राहणे म्हणजे नुकसान करायचं, नुकसान करायची कृती करायची आणि मी त्या गावचाच नाही असं दाखवायचं. याला वाक्प्रचारही वापरता येऊ शकतो. गावचा नसणे म्हणजे मी त्या गावचाच नाही असं दाखवलं, म्हणजे सगळा उपद्व्याप त्याने केला आणि वरून त्याचं वर्तन असं होतं की तो गावचाच नाही किंवा गाव जळणी हनुमान बेंबी चोळे.
पुढची म्हण, गाढवाने शेत खाल्ल्याचे पाप ना पुण्य. गाढवाला अशुभ प्राणी मानलं जातं. मग गाढवाने जर शेत खाल्लं ना पुण्य मिळतं ना पाप लागतं. याचा अर्थ दुर्जन व्यक्तीवर जर तुम्ही उपकार केले त्याचा काहीच फायदा होत नाही. अर्थ काय दिला बघा, निरुपयोगी माणसावर केलेले उपकार व्यर्थ जातात. निरुपयोगी माणसावर जर तुम्ही उपकार केले तर ते व्यर्थ जातात. म्हणजे तेच मगाशी म्हटलं तुम्हाला, दुर्जनावर उपकार करण्यापासून काहीच उपयोग होत नाही. It's a waste of your time असं जरी म्हटलं तरी चालेल. व्यर्थ श्रम घडणे, व्यर्थ श्रम घडणे, निरर्थक श्रम घडणे. पुढची म्हण, तोंड दाबून बुक्क्यांचा मार. तोंड दाबून बुक्क्यांचा मार म्हणजे अशी अगतिक अवस्था की जिथे आपलं तक्रारच करता येत नाही, त्रास होतो तरी तक्रार करता येत नाही, छळ होत असतानाही त्याविरुद्ध तक्रार करता येऊ नये अशी अगतिक अवस्था म्हणजेच तोंड दाबून बुक्क्यांचा मार. अजून सोपं करूया आपण, बोलता येत नाही आणि विनाकारण शिक्षा मात्र भोगावी लागते अशी स्थिती. बोलता येत नाही आणि शिक्षा मात्र भोगावी लागते अशा स्थितीत म्हणतो आपण तोंड दाबून बुक्क्यांचा मार किंवा तोंड धरून बुक्क्यांचा मार असंही बऱ्याचदा वापरलं जातं. जुने ते सोने, of course old is gold. याचा अर्थ काय, जुन्या वस्तूच मौल्यवान असतात, जुन्या वस्तू चांगल्या, उपयुक्त आणि मौल्यवान असतात. जुनी माणसंही चांगली आणि कामाची असतात या अर्थानेही हा वापरला जातो. वस्तूच नाही, माणसांसाठी सुद्धा बऱ्याचदा वापरला जातो. Old is gold. मग तो जुना काळ असू द्या, जुन्या वस्तू असू द्या, जुन्या संबंध असू द्या, तर त्यावेळेस आपण ओल्ड is gold, जुने ते सोने असं आपण वापरतो. पळसाला पाने तीनच म्हणजे काय, सगळीकडे परिस्थिती एकसारखी. अगदी बरोबर, सगळीकडे सारखीच परिस्थिती, सगळीकडे सारखीच परिस्थिती. मानवी स्वभावाची सार्वत्रिकता या म्हणीमध्ये सांगितली गेली. मानवी स्वभाव सगळीकडे एकसारखा असतो, मानवी स्वभावामध्ये फारसा फरक पडत नाही. कोठेही गेले तरी मनुष्य स्वभाव हा सारखाच. पाची बोटे सारखी नसतात, म्हणजे वेगवेगळ्या अर्थाने वापरता येतो. याला समानार्थी म्हण टाकता येईल का आपल्याला? हो, वापरता येईल ना. कुठली? घरोघरी मातीच्या चुली. अगदी बरोबर. हा, आणि मानवी स्वभावाची सार्वत्रिकता, येस, एका माळेचे मणी, एकाच माळेचे मणी. बऱ्याचदा एकाच माळेचे मोती असंही वापरला जातो, पण जास्त करून एकाच माळेचे मणी असं वापरला जातो. म्हणजे पळसाला पाने तीनच या अर्थाने वेगवेगळं. Bird of the same feather, इंग्लिशमध्ये त्याला काय म्हण आहे? Bird of the same feather. Clear?
थेंबे थेंबे तळे साचे. बचतीचे महत्त्व यात सांगितलेले आहे. थोडे थोडे करून मोठा संचय करता येतो. थोडे थोडे करून मोठा संचय करता येऊ शकतो. म्हणजे बचतीचे महत्त्व या म्हणीमध्ये अधोरेखित केलेले आहे. इंग्लिशमध्ये काय म्हणता येईल? Many a little makes a mickle. Many a little makes a mickle. Many a little makes a mickle ही इंग्लिशमध्ये थेंबे थेंबे तळे साचेला आपण वापरू शकतो. गरज सरो वैद्य मरो. म्हणजे एखाद्याला फक्त गरज संपली की त्याच्याशी काही संबंध न दाखवणं, गरजेपुरतं फक्त महत्त्व वाटणं. A fig for the doctor when cured. A fig for the doctor when cured. बरं वाटलं की डॉक्टरशी काही संबंध नाही, गरज सरो वैद्य मरो. शब्दशः इंग्लिशमध्ये ट्रान्सलेशन घेतलेलं आहे. कोळशाच्या दलालीत हात काळे. म्हणजे कोळशाची दलाली करायची, फक्त हात काळे होतात, फायदा काहीच होत नाही. अगदी बरोबर, तोच अर्थ आहे. परिश्रम करूनही योग्य मोबदला न मिळणे. परिश्रम करायचे पण त्याबद्दल मोबदला काहीच मिळत नाही. त्यावेळेस आपण म्हणतो कोळशाच्या दलालीत हात काळे झालेत, पैसा मात्र काहीच नाही. राजाला दिवाळी काय माहीत. राजाला दिवाळी काय माहीत. नेहमी सुखात राहणाऱ्याला, बरोबर आहे, वेगळ्या सुखाच्या दिवसाची गरज ती काय. तो कायमच दिवाळी ज्याच्या घरी असते, म्हणजे रोजच्याच गोष्टीचे नाविन्य वाटत नाही. नेहमी सुखात राहण्याला सगळेच दिवस सारखे असतात. डोक्यात केर आणि कानात फुंकर. म्हणजे रोग वेगळाच आणि उपाय भलताच. संकट किंवा रोग एक आणि उपाय भलताच. संकट काहीतरी एक आहे, आपण उपाय भलताच करतोय. रोग काहीतरी आजार एक आहे आणि उपाय आपण भलताच करतोय. याला समानार्थी म्हणी आहेत बघा. कुठली पहिली समानार्थी म्हण? आग रामेश्वरी आणि बंब सोमेश्वरी. आग रामेश्वरी, बंब सोमेश्वरी. अजून एक म्हण, आग डोळ्याला आणि लोणी टाळ्याला. आग डोळ्याला आणि लोणी टाळ्याला. याच्यात बदल करून असंही लिहितात, डोळ्यात धूळ आणि कानात फुंकर. धूळ डोळ्यात गेली आणि फुंकर मात्र आपण कानात मारतो. सेम, डोक्यात केर गेला आणि कानात फुंकर. म्हणजे याचा अर्थ संकट काहीतरी वेगळंच आहे आणि उपाय आपण काहीतरी भलताच सुचवतो, त्यावेळेस या म्हणीचा वापर केला जातो. पुढची म्हण काय आहे? तळे राखी तो पाणी चाखी. म्हणजे एखाद्याला एखादी वस्तू सांभाळायला दिली, त्याचा फायदा तो घेणारच, प्रश्नच नाही. ज्याला रक्षणासाठी वस्तू दिलेली असते तो त्याच वस्तूचा उपभोग घेतो. ज्याला रक्षणासाठी वस्तू दिलेली असतो तो त्या वस्तूचा उपभोग घेतोच.
ज्याच्याकडे एखादे काम सोपविलेले असते तो त्या कामापासून स्वतःचा थोडा तरी फायदा करून घेणारच. ज्याच्याकडे एखादे काम सोपवलेले असते तो त्या कामातून स्वतःचा काहीतरी फायदा करून घेतोच. या अर्थाने आपण म्हण वापरतो, तळे राखीतो पाणी चाखी. विंचवाचे बिऱ्हाड पाठीवर. विंचवाचे बिऱ्हाड पाठीवर काय अर्थ आहे याचा? गरजेपुरत्या गोष्टी घेऊन जाणे. गरजेपुरत्या गोष्टी नेहमी सोबत घेऊन जाणे, नेहमी साधने सोबत ठेवणे. म्हणजे घरदार ठिकाण नसते तेव्हा चीज वस्तू स्वतःबरोबर घेऊन हिंडावे लागते. म्हणजे ज्याची परिस्थिती सर्वसाधारण आहे त्याला घरदार नाही, तो सगळंच बिऱ्हाड सोबत घेऊन फिरतो. त्यावेळेस आपण म्हणतो विंचवाची बिऱ्हाड पाठीवर. कारण की ज्याचं बिऱ्हाड अतिशय छोटं आहे मग तो हा, असं का? कारण की विंचू जो आहे त्याची जी नांग आहे ती पाठीवर घेऊन फिरतो, म्हणून ज्याच्याकडे मुळातच वस्तू कमी आहेत, घरदार कमी आहेत, तो सगळं पाठीवर घेऊन फिरतो. या अर्थाने ही म्हण वापरली जाते. दोन्ही घरचा पाहुणा उपाशी. काय अर्थ होतो याचा? दोन्ही घरचा पाहुणा उपाशी. दोघांच्या आधारावर अवलंबून असणारा माणूस नेहमी फसतो. दोघांच्या आधारावर अवलंबून असणारा माणूस नेहमी फसतो. इकडचाही नाही आणि तिकडचाही नाही. म्हणजे बीजेपी तिकीट दिली आशेवर, मग राष्ट्रवादीत तरी जाऊ, दोघंही देत नाही, शेवटी मग तिसराच पर्याय शोधावा लागतो. म्हणजे काय होतं, दोन्ही घरचा पाहुणा उपाशी. म्हणजे दोन्ही पक्षाशी सलोखा ठेवण्याच्या वृत्तीने फसगत होते आणि कार्यकर्ता म्हणून काम बघावं लागतं. इंग्लिशमध्ये काय म्हणता येईल? हा, अजून एक म्हणी बघूया. दोन्ही डगरींवर हात ठेवणारा पडतो. दोन्ही डगरींवर हात ठेवला तर पडणारच. आपण काही अजय देवगण नाही दोन गाड्यांवर एकसारखं चालत येणार, कारण की त्याला खूप सारे रोप लावलेले असतात, त्यामुळे ते आपल्याला तसं दिसतं. पण रियालिटीमध्ये दोन्ही डगरींवर हात ठेवला की आपण खाली पडणारच आहोत. इंग्लिशमध्ये काय म्हणता येईल याला? Between two stools you come to the ground. Between two stools you come to the ground. आपण खाली पडणारच दोन्ही डगरींवर हात ठेवण्यावर. त्यामुळे बी फोकस्ड, जे करतात त्यावर फोकस ठेवा. एकनिष्ठ राहणं जे म्हणतात राजकारणात. आपली पाठ आपणास दिसत नाही म्हणजे काय? स्वतःचे दोष स्वतःला कधीच दिसत नाहीत. यस, स्वतःचे दोष लक्षात येत नाहीत, स्वतःचे दोष स्वतःस दिसत नाहीत. याचा दुसरा अर्थ असा घेऊ शकतो आपण, आपल्या पाठीमागे लोक आपणास बरं बोलतात की वाईट बोलतात हेही कळत नाही. म्हणून आपण म्हणतो की आपली पाठ दिसत नाही, पाठीमागे काही बोललं जातं ते कळत नाही, चांगलं बोलतात की वाईट बोलतात. बैल गेला आणि झोपा केला. झोपा म्हणजे निवाऱ्याची जागा, म्हणजे शब्दशः अर्थ काय लागतो याचा? बैल थंडीने मेल्यावर त्याच्यासाठी निवाऱ्याची जागा करणे, म्हणजे एखादी गोष्ट घडून गेल्यानंतर मग त्याची सोय करणे, एखादी गोष्ट घडून गेल्यावर त्याची यातायात करणे, गोष्ट घडून गेली आणि मग यातायात करायची.
समानार्थी म्हण काय येईल? वराती मागून घोडे. वरात निघून गेली आणि मग घोडे आणले, वराती मागून घोडे, सगळं संपलं आणि मग निवाऱ्याची जागा करायची, मग धावपळ करायची. रोगी मेल्यावरी वैद्य आला घरी. रोगी मेल्यावरी वैद्य आला घरी. रोगी मेला आणि मग वैद्य आपण बोलवतो. या समानार्थी म्हणी आपण वापरतो. बैल गेला आणि झोपा गेला. Shut the stable door after the horse is stolen. म्हणजे घोडा चोरीला गेल्यानंतर मग आपण स्टेबल म्हणजे जिथे घोड्याला ठेवलं जातं त्याला म्हणतो आपण stable. So shut the stable door after horse is stolen म्हणजे घोडा चोरीला गेल्यानंतर मग स्टेबलचं बंद करायचं दार, म्हणजे तबेला बंद करायचं. आधीच तबेला बंद करायचं ना, म्हणजे आधीच काळजी न घेता नंतर करायची काळजी गोष्ट घडून गेल्यानंतर, याचा अर्थ हे सगळे निरुपयोगी प्रयत्न आहेत, या अर्थाने ह्या म्हणी वापरल्या जातात. खाई त्याला खवखवे. एम पी एस सीची सगळ्यात आवडती म्हण खूप साऱ्या वर्षी विचारली गेलेली आहे. म्हणजे एखाद्याने जर वाईट कृत्य केलेलं असेल ना तर त्याचं मन कायम त्याला खात राहतं. अपकृत्य करणाऱ्याच्या मनात ते सारखं डाचत असतं. आपण काहीतरी चूक केली आहे, सगळं सगळं त्याच्या मनाला लागतं. म्हणजे एम पी एस सी हा का विचारत असावं, हा कदाचित करप्शन करू नये, भ्रष्टाचार करू नये म्हणून मुद्दामून खूप साऱ्या परीक्षांना विचारतात खाई त्याला खवखवे. एकदा की करप्शन केलं, भ्रष्टाचार केला की तुमचं मन तुम्हाला सारखं डाचत राहील याची आठवण करून देण्यासाठी कदाचित ते जास्त वेळा विचारले गेलेली म्हण आहे, खाई त्याला खवखवे. समानार्थी म्हण काय येईल याला? चोराच्या मनात चांदणे. चोराच्या मनात चांदणे. आपको चोराला उजेडाची भीती वाटते. ज्याचे पोट दुखते तोच ओवा खातो. ज्याचे पोट दुखते तोच ओवा खातो. याची विरुद्धार्थी म्हण, कर नाही त्याला डर कशाला. कर नाही त्याला डर कशाला. ज्याने काही केलंच नाही तो कशाला घाबरेल? त्याच्या मनात कश, ज्याने चोरीच नाही केली त्याच्या मनात चांदणच असणार नाही. ज्याचं पोट दुखतच नाही तो ओवा खाणारच नाही, बरोबर. त्याने खाल्लंच नाही तर खवखवणार कुठं? म्हणजे ज्याने काही केलंच नाही त्याच्या मनात काही डाचणारच नाही. म्हणून विरुद्धार्थी म्हण आहे कर नाही त्याला डर कशाला. आणि समानार्थी म्हण आहे चोराच्या मनात चांदणे, ज्याचे पोट दुखते तोच ओवा खातो, खाई त्याला खवखवे. एका अर्थाने वापरलेल्या म्हणी. काय आहे पुढची म्हण? भीत्या पाठी ब्रह्म राक्षस. जो घाबरतो ना त्याला अजून संकटांना सामोरं जावं लागतं. जो घाबरतो त्याच्यावर आणखी संकटे कोसळतात. म्हणजे दुबळ्याला कोणीच पाठीराखा नसतो, म्हणजे दुबळा अजून दुबळा होत जातो. Foolish fear invites further danger. म्हणजे मूर्खासारखी जर भीती ठेवली ना तुम्ही अजून धोक्यांना आमंत्रण द्याल. भीत्यापाठी ब्रह्मराक्षस.
हाजीर तो वजीर. जो वेळेवर हजर असेल त्याचाच फायदा होतो, वेळेला हजर असणाऱ्याचा फायदा होतो. त्यामुळे वेळेवर हजर असलं पाहिजे. म्हणजे इम्पॉर्टन्स ऑफ प्रेझेन्स दिलेला आहे. बळी तो कानपिळी. बळी तो कानपिळी. ज्याच्या अंगी सामर्थ्य असते तो इतरांवर अंमल गाजवतो, तो अधिकार गाजवतो. ज्याच्या हातात सत्ता आहे तो अंमल गाजवणारच. बळी तो कानपिळी. पुढची म्हण, फार झाले हसू आले. हां, सध्या महाराष्ट्राच्या राजकारणाची स्थिती हीच आहे, फार झाले हसू आले. बऱ्याचदा वृत्तपत्रांमध्ये बातम्यांचं जे काही हेडलाईन असतं ते बऱ्याचदा म्हणी वापरल्या जातं. सध्या तरी ह्याच हेडलाईन आल्या पाहिजेत, फार झाले हसू आले. एखादी गोष्ट खूप वेळा चर्चेली गेली की तिचं महत्त्व फारसं राहत नाही, महत्त्व कमी होणारच, प्रश्नच नाही. म्हणजे जर तुम्ही टी व्हीवरच्या चर्चा बघितल्या तर टी व्हीवरच्या चर्चा बघून हेच म्हणा असं वाटतं, फार झाले हसू आले. दुःखाचा अतिरेक झाला म्हणजे त्याबद्दल खेद वाटण्याचं बंद होतं, खेदच वाटत नाही, पुन्हा पुन्हा तेच दुःख. म्हणजे रोज मरे त्याला कोण रडे, अगदी बरोबर, रोज मरे त्याला कोण रडे. जी घटना पुन्हा पुन्हा घडते तिचं महत्त्व फारसं राहतच नाही. धर्म करता कर्म उभे राहते. म्हणजे एखाद्याचं आपण चांगलं करायला जावं, आपलंच वाईट होतं की आपल्यावर संकट येतं. चांगले करताना नको ते निष्पन्न होतं. आपण चांगलं करायला जातो आणि नको ते निष्पन्न होतं. म्हणजे दुसऱ्याचे बरे करण्यास जावे तर स्वतःवर संकट ओढवतं. धर्म करता कर्म उभे राहते. घोडे खाई भाडे म्हणजे काय, नुकसान, नुकसानीकारक व्यवसाय बंद करावा. घोडं खाई भाडे म्हणजे एखादी घोडागाडी घ्यावी आणि त्या घोड्यागाडीतनं आपण एवढंच कमवावं की सगळंच्या सगळं भाडं त्या घोड्याच्या खाण्यावरच जावं, मग आपण काय करणार? मग असा नुकसानकारक धंदा बंद करा. ज्या धंद्यात विशेष फायदा नाही तो धंदा बंद करा, ज्यात फायदा नाही तो बंदच करा. हात ओला तर मित्र भला. हात ओला तर मित्र भला म्हणजे संकट समयी असे मित्र कामात येत नाही. संकट आले की पळतात. जोपर्यंत तुमचा हात ओला आहे तोपर्यंत येणार. फायदा असेपर्यंत सगळे गोळा होतात, फायदा संपला की सगळे गायब. समानार्थी म्हण काय करता येईल याची? असतील शिते तर जमतील भूते. असतील शिते तर जमतील भूते. जोवर दामाजी तोवर हाजी हाजी. जोपर्यंत तुमच्याकडे दाम आहे तोपर्यंत तुमची हाजी हाजी आहे. दाम देणं संपलं, हाजी हाजी संपली. जोपर्यंत तुम्ही देतायत तोपर्यंत तुम्ही गोड लागतात. तुम्ही देणं बंद करा, तुम्ही लगेच लोकांच्या नजरेत वाईट होतात. जोवर दामाजी तोवर हाजी हाजी. हात ओला तर मित्र भला, असतील शिते तर जमतील भूते. इंग्लिशमध्ये याला काय म्हणतात? Yes, a fair weather friend. Fair weather friend. चांगल्या वातावरणातच मित्र असतात, वाईट संकट आले की हे पळून जातात. अशा लोकांना हात ओला तर मित्र भला ही म्हण वापरली जाते.
काय आहे पुढची म्हण? केळीवर नारळी आणि घर चंद्रमोळी. हां, केळी म्हणजे मातीची घागर या अर्थाने, म्हणजे केळी हा फळाचा प्रकार म्हणून वापरला जातो. केळी म्हणजे मातीची घागर, त्याच्यावर नारळ आणि घर चंद्रमोळी म्हणजे घर असं की जिथून चंद्र सहज दिसेल. याचा अर्थ दारिद्र्याची परिस्थिती दाखवण्यासाठी म्हण वापरतात. अत्यंत गरिबीची अवस्था किंवा स्थिती, दारिद्र्य दाखवणारी म्हण आहे. केळीवर नारळी आणि घर चंद्रमोळी. नाव सोनूबाई आणि हाती कथलाचा वाळा. नाव सोनूबाई आहे आणि मग सोन्याचा वाळा पाहिजे ना हातात, हातात मात्र कसला आहे? कथलाचा वाळा आहे. तर नाव मोठे लक्षण खोटे, अगदी बरोबर. नाव मोठं पण कर्तृत्व अतिशय कमी प्रतीचं. नाव खूप मोठं आहे, कर्तृत्व काहीच नाही. म्हणजे नाव प्रतापराव आणि एकही प्रताप केलेला नाही असा प्रकार आहे. नाव विनोद आणि विनोद सांगता येत नाही, समजतही नाही, अशी परिस्थिती असणे. समानार्थी म्हण काय म्हणता येईल याची? मगाशीच बोलून गेलो, नाव मोठे लक्षण खोटे. नाव मात्र मोठे आणि लक्षण खोटे. त्यामुळे बऱ्याचदा नाव ठेवताना सुद्धा विचार केला पाहिजे की हे नाव ज्या व्यक्तीला आपण नाव ठेवतोय त्याला ते नाव सूट होतं की नाही. नाव अन्नपूर्णा आणि टोपल्यात भाकर पुरेना. कारण की अन्नपूर्णा म्हणजे समोरच्याला पोटभर खाऊ घालणारी, आणि इथे काय नाव अन्नपूर्णा आणि टोपल्यात मात्र भाकर पुरेना, अशी गंमत असणं. फुटका डोळा काजळाने साजरा करावा. फुटका डोळा काजळाने साजरा करावा म्हणजे जर आपल्यामध्ये काही कमीपणा असेल, काही उणीव असेल तर ती उणीव झाकून ठेवावी. शक्यतो ती उणीव समोरच्याला दिसू देऊ नये या अर्थाने ही म्हण वापरतात. दोष सुधारता येत नसेल तर किमान तो झाकून तरी ठेवा. दोष एक तर सुधारा, पण जर तो सुधारता येत नसेल, आता समजा जर डोळा फुटका असेल तर तो चांगला करता येणार नाही, मग ॲटलिस्ट तो काजळाने तरी साजरा करा. म्हणजे काही युक्तीने अवगुण झाकणे, म्हणजे अवगुण उघड न करता युक्ती करून ते अवगुण झाकणं, याला म्हणतात फुटका डोळा काजळाने साजरा करावा. ह्या दोन हजार आठ पर्यंत विचारलेल्या म्हणी होत्या. अजून बऱ्याच म्हणी आपल्या बाकी आहेत. काही म्हणींसाठी आपण भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.